शेतातील साक्षीदार, विश्वासघात, संताप आणि एक धक्कादायक शेवट. बीड जिल्ह्यातील एक छोटंसं गाव पाटोदा, जिथे लोकांची आयुष्य शांत आणि सुसंस्कृत पद्धतीने चालतात. लोक एकमेकांना ओळखतात, नात्यांची किंमत करतात आणि प्रत्येकाच्या घरात काही ना काही गोष्ट शिजत असते, काही काळजीच्या स्वरूपात, काही प्रेमात. पण एका दिवशी गावाचं संपूर्ण वातावरण बदलून गेलं. त्या दिवशी सकाळपासूनच आकाशात ढग जमा झाले. शरद कांबळे, वय सदतीसच्या आसपास, एक मेहनती शेतकरी, नेहमीप्रमाणे शेतावर कामाला गेला होता. त्याला वाटलंच नव्हतं की आजचा दिवस त्याच्या आयुष्यात एकच वळण आणेल की ज्यामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. संशयाची सुरुवात. शरद काही दिवसांपासून त्याची पत्नी मुक्ताच्या वागण्यात बदल जाणवत होता. ती आता जास्त वेळ एकटीच बाहेर राहू लागली होती, फोनवर तासनतास बोलत होती आणि शरदला टाळू लागली होती. शरदच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती, पण त्याला आपल्या बायकोवर विश्वास होता. मुक्ता सुंदर, चतुर होती. तिचा एक मित्र होता, प्रशांत जगदाळे. तो गावात शेतीच्या औषधांचं दुकान चालवत होता आणि अनेकदा मुक्ता त्याच्याकडून सल्ला घेत असे. शरदला हे ठाऊक होतं, पण त्या नात्यात फक्त मैत्री आहे असं त्याला वाटायचं. त्या दिवसाची सुरुवात. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता शरदने त्यांच्या बायकोला सांगितलं, मी बैल घेऊन शेतात जातोय, पाण्याचं नियोजन पाहायला. ती हसून म्हणाली, हो, मी आंघोळ करून मंदिरात जाईन. शरद शेतात पोहोचला. थोडा वेळ काम केलं, पण अचानक त्याला काहीतरी विस्कळीत वाटलं. शेताच्या दुसऱ्या बाजूला त्याला आवाज ऐकू आला, माणसांचे हसणं आणि काही विचित्र हालचाली. कुतूहलापोटी तो झाडामागून पाहू लागला आणि ते दृश्य पाहून त्याच्या अंगात मुंग्या आल्या. विश्वासघात. शरदने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होत, त्याची बायको मुक्ता तिचा मित्र प्रशांत सोबत एका झाडाच्या सावलीखाली शारीरिक संबंधात गुंतलेली होती. ती त्या क्षणी कोणत्याही अपराधीपणाशिवाय हसत होती. प्रशांत तिला मिठीत घेत होता. त्या क्षणी शरदला काय वाटलं असेल ते शब्दात मांडणं अशक्य आहे. राग, दुःख, अपमान आणि प्रचंड संताप. त्याचं अंग थरथरत होतं, डोळ्यांमध्ये अश्रू, पण हृदयात जळफळाट. काही क्षण तो स्तब्ध उभा राहिला, मग तो मागे फिरला, काही न बोलता, काही न सांगता. गुन्ह्याची तयारी. त्या रात्री शरद घरी परतला, पण काहीही बोलला नाही. मुक्ताही काही बोलली नाही, कारण तिला माहिती नव्हतं की शरदने सर्व पाहिलं आहे. पुढील दोन दिवस शरद शांत राहिला, पण त्याच्या मनात ज्वाळा पेटलेला होता. तो एका गावातल्या बबन नावाच्या लोकल गुंडाकडे गेला, ज्याचं काम शेतकरी भांडणं मिटवणं आणि गुप्त कामं करणं हे होतं. शरदने त्याला एक बंदूक मागितली आणि पैसे त्याने दुपटीने दिले. ठरवलं की हा विश्वासघात मी सहन करणार नाही. हत्येची योजना. तीस जूनच्या संध्याकाळी शरद मुक्ताला म्हणाला, आपण शेतात जाऊ, काल वादळ आलं होत, झाड कोसळले असतील, आपण पाहायला हवं.
ती तयार झाली आणि हो म्हणाली. शरदने आधीच प्रशांतलाही शेतात बोलावलं होतं. औषध फवारणीच्या निमित्ताने प्रशांत काहीच शंका न बाळगता तिथं आला. शेतात शरद, मुक्ता आणि प्रशांत तिघं एकत्र. मुक्ता थोडी अस्वस्थ होती, पण तिला कळलं नाही की शरद काय योजना आखतोय. शरदने अचानक रिव्हॉल्वर काढली. तू मला काय समजलीस मुक्ता? माझा विश्वासच तोडलास. शरदचा आवाज कपीत होता. प्रशांत खूप घाबरला. मुक्ता ओरडली, हे काय आहे? शरद, नाही, चूक झाली. पण तो ऐकण्याच्या मन स्थितीत नव्हता. त्याने थेट प्रशांतवर गोळी झाडली. तो जागीच कोसळला, रक्त सांडलं. मुक्ता किंचाळत होती. शरद तिला पाहत म्हणाला, आता तू देखील शिक्षा भोगशील. दुसरी गोळी मुक्ताच्या खांद्यावर लागली. ती खाली पडली, जखमी झाली. तिच्या जीवाला धोका होता. पोलिसांचा हस्तक्षेप. गोळ्यांचा आवाज ऐकून गावातील काही लोक शेताच्या दिशेने धावले. कोणीतरी लगेच पोलीस स्टेशनला फोन केला. काही वेळात पोलीस तिथे आले, इन्स्पेक्टर जयसिंग मोहिते यांच्या नेतृत्वाखाली. शेतात पोहोचल्यावर त्यांना समोरचं दृश्य थरकाप उडवणारं होतं. एक मृतदेह प्रशांत, एक जखमी महिला मुक्ता आणि हातात रिव्हॉल्वर घेऊन बसलेला शरद होता. शरदने विरोध न करता त्याचा अपराध कबूल केला. मी पाहिलं ते विसरता आलं नाही. ती माझी बायको होती, पण माझा आत्मा फाटून गेला. कायदेशीर कारवाई. शरदला लगेच अटक करण्यात आली. त्याच्यावर हत्या, खुनाचा प्रयत्न आणि बेकायदेशीर शस्त्र बाळगणे या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मुक्तावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. तिचा जीव वाचला, मात्र तिचं मनही जखमी झालं. तिने पोलिसांना दिलेल्या जबाबात दोष कबूल केला. ती म्हणाली, हो, आमचं संबंध होतं, पण शरदला असं काही करावं लागेल असं वाटलं नव्हतं. गावात मात्र चर्चा सुरू होती. कोणी म्हणत होतं शरद बरोबर होता, कोणी म्हणत होतं गुन्हा कधीच न्यायसत नाही. शेवट. एक नातं संपलं, एक आयुष्यही. ही घटना संपूर्ण बीड जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली. एक विश्वास, एक नातं आणि त्यातून झालेला हिंसाचार. शरद आता तुरुंगात आहे. मुक्ता गावात राहते एकटी. तिचं आयुष्य भरकटलेलं आहे. प्रशांत, त्याचं आयुष्य संपलं. संदेश. ही घटना आपल्याला शिकवते की नात्यांमध्ये पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि संवाद अत्यंत महत्त्वाचा असतो. कुणीच परफेक्ट नसतो, पण जेव्हा नात्यांचं भान सुटतं तेव्हा फक्त मन नव्हे, आयुष्यही उद्ध्वस्त होत असतात. ही घटना पूर्णतः काल्पनिक असून कोणत्याही व्यक्ती किंवा कुठल्याही घटनेशी संबंधित नाही. ही केवळ मनोरंजनासाठी बनवलेली आहे. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दबा. धन्यवाद.